राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय.
सर्व कुंडामध्ये हे बघा, नरक एक आहे पण कुंड वेगवेगळे. सगळेजण ध्यान देऊ नाही का, प्रश्न परत विचारते. नरक किती आहेत? नरक किती आहेत? एक आहे पण कुंड वेगवेगळे. शाळा एक आहेत पण वर्ग अनेक आहेत. तुमच्या भाषेमध्ये कळतंय? शाळा एक आहे पण वर्ग अनेक अनेक आहेत. शिवमहापुराण कथेचे वक्ते जे सांगत होते की जे स्त्री परपुरुष गमन करते तिला विष्टकुंडामध्ये, मूत्रकुंडामध्ये टाकला जाईल आणि शेवटी तिला मोठ्या कढईमध्ये तेल राहील ज्याच्यामध्ये तिला तळलं जाईल. जी स्त्री परपुरुषासोबत बोलते, जिचा स्वतःचा पती असून सुद्धा परपुरुषासोबत जी बोलते त्या स्त्रीला या कुंडामध्ये स्थान आहे. हे शब्द ज्या वेळेला चंचुलाच्या कानावरती पडले, धाय मोकलून ती कथेमध्ये रडू लागले. अरे अरे, हे मी काय केलं दैवा? अरे चांगली चंचुला जी होती ती वाईट मार्गाला गेली, व्यभिचार हिंसा करू लागली, स्वतःच्या डोक्यात हाणून घेऊ लागली. संपूर्ण कथा श्रवण केली तिनं, पण राहून राहून कथाकार एवढे तापून बोलू लागले, एवढे तापून बोलू लागले की सर्व श्रोत्यांच्या अंगाला चळकाप सुटला की माझं कसं होईल. प्रत्येक जण, हे बघा इथं जेवढे काही लोक बसलेले आहेत, मंदिराच्या बाहेर असतील, मंदिराच्या आतमध्ये असतील, कथा अशी श्रवण करावी ज्या कथेमुळे आपण जेवढे अगोदर पाप केलेत त्या पापांचं प्रायश्चित्त कथेमध्ये व्हावं. कसं नाही ऐकली, मस्त मजा वाटली, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. त्या वाऱ्याला काय अर्थ आहे का? मग ज्या कथेमध्ये येऊन फक्त बसायचं, तात्पुरती कथा ऐकायची निघून जायचं, त्या कथेला काय अर्थ आहे का? कथाकार सांगत असे होते की कथा अशी ऐका, श्रोता असावा की त्यानं पाठीमागच्या जन्मात या जन्मात जेवढे वाईट कर्म, जेवढं पाप केलंय त्याला त्या पापाचं प्रायश्चित्त करावं वाटलं पाहिजे की हे माझ्याकडून चुकलं. हे बघा, आपल्या घरामध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये असेल, आपल्या गावामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, एक का होईना माणूस असा असतो जो म्हणतो मी असा झालो तर मी हे करीन, मी तसा झालो तर मी ते करीन. बघा, निवडणूक आली की एखादा निवडणुकीला उभा राहिला सरपंच होण्यासाठी, तर तो अख्ख्या गावात एखादी पंगत देईल. इकडे डाळबट्टी खातात का? नाही ना? बरं जाऊ द्या, तांदळाची भाकरी. हा, की अख्ख्या गावामध्ये, हा बोलणं समजून घ्या, कळतंय, वाटप करीन. सरपंच होईपर्यंत प्रत्येकाच्या घरात जाईल, गोड बोल, बा ताई तुमचं काय चाललं, दिदे कसं चाललं कॉलेजचा अभ्यास, वा वा, पिंट्या काय चाललं, बाबा काय चाललं, किती दिवस किती दिवस सरपंच होईपर्यंत. मी सरपंच झालो तर अख्खा गाव बदलून टाकीन. यालाच हागायला बाथरूम नाही, खरं आहे? <laughs> अख्खा गाव बदलून टाकीन. हे बघा, दुसऱ्यांना सुधरवण्यासाठी तेव्हा जा जेव्हा तुम्ही स्वतः परिपूर्ण चांगले आहात. बोलणं कळतंय?